नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, पालकमंत्री म्हणजे नेमकं काय, पालकमंत्र्याचं कार्य, जबाबदाऱ्या आणि पालकमंत्र्याला किती पगार असतो, एकूणच पालकमंत्री आणि पालकमंत्री या विषयासंदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आजचा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आणि रंजक असणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगोलग आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच महत्त्वपूर्ण माहितीच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. सुरुवातीला पाहूयात की पालकमंत्री म्हणजे नेमकं काय. पालकमंत्री म्हणजे राज्य सरकारमधील एक अशी व्यक्ती, असा मंत्री ज्याला एखाद्या विशिष्ट जिल्ह्याची जबाबदारी दिली जाते. ते ज्या जिल्ह्याचे प्रशासकीय आणि राजकीय प्रतिनिधी असतात, म्हणजे त्या जिल्ह्यातील आमदार असतील, त्या जिल्ह्याचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील, सदस्य असतील, या सर्व सदस्यांचे आमदारांना निधी विभागून देणे, जिल्ह्याची निधीचे सर्व नियोजन करणे, जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यावाईज प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला निधीचं वेगवेगळं व्यवस्थित वाटप करणे आणि जिल्ह्यातील जे काही मतदार आहेत, नागरिक आहेत त्या जिल्ह्याचे, त्या जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्याकडे लक्ष देणे, त्यांच्या समस्यांचं निराकरण करणे हे त्या पालकमंत्र्याचं काम असतं, त्या त्याच्या जबाबदारी असतात. त्यामध्ये नंतर जिल्ह्याचा विकासाचा आराखडा आखणे, त्या आराखड्यानुसार त्याची योग्य योजनांची, शासकीय योजनांची अंमलबजावणी करणे, तसेच त्या जिल्ह्याचा तो पालकमंत्री असतील त्या जिल्ह्याचं जिल्हा नियोजन समितीचं नेतृत्व हे देखील पालकमंत्र्याकडे असतं. आणि या जिल्ह्यामध्ये विकासाचा जो काही येणारा निधी असतो त्या निधीचं योग्य पद्धतीने वाटप करणे, त्याचं नियोजन करणे हे देखील पालकमंत्र्याचं काम असतं. त्यानंतर जिल्ह्यातील जे नागरिक असतात, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, प्रश्न आहेत ते देखील सोडवणे, त्याच्यासाठी उपाययोजना आखणे हे देखील पालकमंत्र्याचं काम असतं. एखाद्या वेळेस एखाद्या जिल्ह्यामध्ये दुर्दैवी घटना घडली, एखादी नैसर्गिक आपत्ती घडली, इमर्जन्सी सिच्युएशन घडली, त्यावेळेस देखील त्या जिल्ह्याच्या संदर्भानं काही निर्णय घेण्याचे अधिकार देखील पालकमंत्र्याला असतात. त्यानंतर जिल्ह्यामध्ये जे राष्ट्रीय सण होतात, प्रजासत्ताक दिन असेल, स्वतंत्र दिन असेल, या दिवसांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, मुख्य जिल्ह्याचं जे मुख्य ठिकाण आहे या ठिकाणी ध्वजारोहणाची संधी देखील पालकमंत्र्याला मिळत असते. तर जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखणे, जिल्ह्यामध्ये कायद्याचं, शांततेचं राज्य प्रस्थापित करणे हे पालकमंत्र्याचं खास करून विशेष करून जबाबदाऱ्या आणि त्याचं कर्तव्य असतं. त्यानंतर आता बघूयात की पालकमंत्र्याला नेमका एकूण पगार किती असतो. तर मित्रांनो, हा प्रश्न खास करून वारंवार विचारला जातो आणि प्रत्येकाला कॉमन पडणारा प्रश्न आहे की मंत्र्याला आणि पालकमंत्र्याला नेमका पगार किती असू शकतो. तर मित्रांनो, 2023चा आतापर्यंतचा जो डाटा आहे आणि आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार पालकमंत्री हा राज्य सरकारचा एकतर कॅबिनेट मंत्री किंवा राज्यमंत्री असतो. त्यामुळे त्यानुसार म्हणजे त्या पालकमंत्र्याच्या आणि मंत्र्याच्या पगारानुसार जर आपण बघितलं तर त्याला मासिक वेतन हे 1.5 लाखापर्यंत असू शकतं आणि त्या व्यतिरिक्त सरकारी गाडीसाठीचा वेगळा भत्ता, निवासस्थानासाठीचा वेगळा भत्ता, प्रवासासाठीचा जो लागणारा भत्ता तो वेगळा असू शकतो. स्वकीय सहाय्यक जे असतात त्याच्यासाठी त्यांना वेगळा निधी मिळतो. त्यानंतर मोबाईल रिचार्ज यासाठी वेगवेगळे निधी भत्ते त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध असतात, प्रवास भत्ता असतो आणि केवळ आर्थिक भत्तेच नाही तर त्यांना वेगवेगळ्या प्रशासकीय सुविधा देखील त्यामध्ये मिळत असतात, जसं की पोलीस गार्ड असेल, पोलीस सिक्युरिटी असेल, वेगवेगळ्या सुविधा पालकमंत्र्याला मिळत असतात. तर मंडळी, ही पालकमंत्र्याबद्दलची थोडक्यात आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली.
मंडळी, हा व्हिडिओ आपण कोणत्या जिल्ह्यामधून बघत आहात आणि तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.